नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो व माझ्या विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणींनो, स्वागत आहे आपलं सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनल कृषी सेवावर. मी प्राध्यापक डॉक्टर हेमंत पाटील. आज मी आपणास मका पिकावरील विविध कीड व रोग यांचे एकात्मिक व्यवस्थापन कसे करावे या संदर्भात सविस्तर असं मार्गदर्शन करणार आहे. तरी आपण व्हिडिओ पूर्ण बघावा. व्हिडिओमध्ये काही अडचणी असतील तर नक्कीच कॉमेंट करा, लाईक करा, शेअर करा व अजून जर सबस्क्राईब करायचा बाकी असेल तर कृपया सबस्क्राईब देखील करावा ही नम्र विनंती. मका पीक जर बघितलं आपण तर याची मागणी दिवसेंदिवस ही वाढतच आहे आणि या पिकाला आपण तिन्ही हंगामामध्ये आपण पेरणी करत असतो, म्हणजे खरीप असेल, रबी असेल किंवा समर असेल. पण हे लागवड केल्यानंतर या पिकावर विविध प्रकारच्या किडींचा व रोगांचा प्रादुर्भाव हा होत असतो. त्यात मुख्यत्वे करून अमेरिकन लष्करी अळी, खोडमाशी, खोडकीड, गुलाबी कीड, कणसे पोखरणारे अळी, तसंच मावा आणि रोगाचा विचार केला तर खोड कुजवा, तसंच करपा इत्यादी याच्यावर रोगांचा प्रादुर्भाव होत असतो. तर आपण आज वन बाय वन आपणास मी त्याचं मार्गदर्शन करणार आहे, तरी आपण व्हिडिओ पूर्ण बघावा ही विनंती. पहिली कीड आहे आपली अमेरिकन लष्करी अळी. आता अमेरिकन लष्करी अळी जर बघितली आपण शेतकरी बंधूंनो तर ही नुकसान करते, ही पूर्णपणे मक्याचे पाने खाऊन टाकते. तसंच प्रथम अवस्थेतील अळी ही कोवळ्या पानांच्या आतला भाग हा पूर्णपणे खाऊन घेत असते व पूर्णपणे पानाला खरडून टाकत असते. तसंच ह्या पिकाचं जर बघितलं आपण तर पान जर उघडलं आपण तर एका रांगेत आपल्याला सर्व असे छिद्र असे दिसतात आणि सुरुवातीच्या काळात पोंग्यास प्रादुर्भाव कमी असतो, मात्र नंतरच्या काळात जर बघितलं आपण तर ह्या पिकास सर्वात जास्त नुकसान आपल्याला त्याचं होऊ शकतो आणि याच्यामुळे जवळपास पाच ते दहा टक्क्यापर्यंत आपलं नुकसान हे होऊ शकतं. म्हणून ह्या किडीच्या कंट्रोलसाठी आपल्याला जर एकात्मिक तर कंट्रोल करायचंच आहे, पण त्यात मुख्यत्वे करून जर बघितलं आपण तर थायोमिक्झॉन बारा पॉईंट सहा टक्के प्लस लॅमडा सायक्लोहेथ्रिन नऊ पॉईंट पाच टक्के झिड सी ही पाच मिली प्रति दहा लिटर पाण्यामध्ये घेऊन किंवा सिप्नॅटोरियम अकरा पॉईंट सात ई सी चार मिली प्रति दहा लिटर पाण्यात घेऊन तुम्हाला फवारणी केली तर चांगल्या पद्धतीने आपण याच्यावर नियंत्रण हे मिळवू शकतो. दुसरी कीड असे शेतकरी बंधूंनो खोड किडा, आता किंवा खोड माशी आपण त्याला म्हणतो, आपल्याला स्क्रीनवर आपण ते दाखवत आहे जनरली. तर ही खोडकीड जी असते ही खोडकिडीचे आपण जर साधारण जर याचं प्रादुर्भाव बघितला आपण किंवा याचं जर आपण जर नुकसान बघितलं आपण तर ही जवळपास दहा टक्क्याच्या वर याचं नुकसान हे करत असते. आणि ह्या किडीमुळे जर व्यवस्थापन बघितलं आपण तर सेम थायोमिक्झाम किंवा इमॅडाक्लोरोपिड वीस ग्राम दहा ग्राम प्रति किलो बियाणा जर आपण चोळलं, तसंच आर्थिक नुकसान पातळीच्या गाठताच आपल्याला डायमिथोएट तीस टक्के ई सी किंवा मोनोक्रोटोफॉस छत्तीस टक्के एस एल दहा मीटर पाण्यामध्ये मिसळून जर फवारणी केली तर आपण खोडमाशीवर चांगल्या पद्धतीने नियंत्रण हे मिळवू शकतो. तिसरी कीड असते शेतकरी बंधूंनो खोडकिडा. आता खोडकिडा जर बघितला आपण तर हा देखील एक पतंगवर्गीय फिकट कलर तपकिरी कलरचा असतो. हा देखील तुमचं पूर्णपणे पानांवर छिद्र पाडतो आणि जवळपास ही पोंगेमर याच्यामुळे आढळून येते आपल्याला. याचं देखील व्यवस्थापन जर बघितलं आपण तर साधारण पिकांची फेरफालट करणं गरजेचं आहे. तसंच निंबोळी अर्क तसेच मेटारायझम ॲनिसोपोली या जैविक कीटकनाशकाची जर आपण फवारणी केली तर आपल्याला चांगल्या पद्धतीने ह्या किडीवर आपल्याला नियंत्रण हे मिळवता येते. तसंच गुलाबी कीड असते. आता गुलाबी कीड जर बघितली आपण तर ही कीड जर बघितली आपण तर ही गुलाबी रंगाची असते, नावातच सांगितलेलं आहे. हे जर बघितलं आपण तर जवळपास आपल्याला या याच्या कंट्रोल करण्यासाठी आपल्याला जवळपास प्रति म्हणजे कमीत कमी दहा सापडे आपल्याला लावणं गरजेचं आहे, प्रकाश सापडे, जेणेकरून याचं व्यवस्थापन चांगलं होऊ शकतं. तसंच पूर्ण जे काही झा झाडं जे काही सुकलेले असतील त्यांना काढून नष्ट करणं आहे, शेत स्वच्छ ठेवणं गरजेचं आहे. तसंच ट्रायकोडर्मा चिलोनिस या परजीवी कीटकाचे अंडी, तसेच प्र प्रादुर्भाव जे काय तुमचे दहा टक्क्यापेक्षा जास्त झाडं असतील तर तेव्हा क्लोरोट्रिनॉप्रोल अठरा पॉईंट पाच एस सी एकशे पन्नास मिली प्रति हेक्टरी याप्रमाणे फवारणी जर केली तर आपल्याला या किडीवर आपल्याला चांगल्या पद्धतीने आपण त्याचं नियंत्रण हे करू शकतो. पाचवी कीड असते आपली कणसे पोखरणारी अळी. म्हणजे ही जर कीड बघितली आपण तर ही नावातच त्याने सांगितले आपल्याला की कणसं हे पोखरून टाकते. ही गडी देखील आपल्याला अळी याची वेचून आपल्याला नष्ट करणं गरजेचं आहे. ट्रायकोडर्मा चिलॉन्सिस या परोपजीवी अळी असलेले आठ कार्ड किंवा प्रति हेक्टरी लावणं गरजेचं आहे. हेक्टरी आठ कामगंध सापडे ज्याला म्हणतो आपण फिरोमॅन ट्रॅप्स लावणं गरजेचं आहे. आणि प्रादुर्भावग्रस्त जर जास्त झाडं असल्यास तर जवळपास पाचशे एली प्रति हेक्टरी एच एन पी व्ही विषाणूची फवारणी करणं अत्यंत गरजेचं आहे. सहावी कीड असते आपली म महत्त्वाची मावा. आता मावा जर बघितलं तर सर्व पिकावर तो हे जवळपास निळ्या कलरचे, हिरव्या कलरचे किंवा काळ्या कलरचे तुमचे जवळपास हे मावे असतात. याच्यामध्ये जर बघितलं आपण याचे व्यवस्थापन करताना जवळपास मुख्य पिकाभोवती आपल्याला चवळी तसेच मक्याची एक ओल लावणं बंधनकारक आहे. तसंच थायोमिक्झॉम बारा पॉईंट सहा टक्के प्लस लॅम्बडा सायक्लोएथ्रिन नऊ पॉईंट पाच झेड ई सी दोन पॉईंट पाच मिली प्रति दहा लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करणं अत्यंत गरजेचं आहे. तसंच निंबोळी अर्काची जर फवारणी केली तरी देखील आपण चांगल्या पद्धतीने माव्यावर नियंत्रण हे मिळवू शकतो. आता हे झाले आपले सर्व कीड. आता रोगाचा जर विचार जर केला तर या दोन प्रकारचे महत्त्वाचे रोग असतात. त्यात पहिला असतो फुलेरापूर्वी येणारा खोड खुजवा रोग. आता हा रोग जर बघितला आपण तर तो जवळपास तपकिरी रंगाचा असतो आणि याचं तो खोडावर जनरली असतो. आणि व्यवस्थापन करताना बघितलं आपण तर पंच्याहत्तर टक्के कॅप्टन दोन ग्राम प्रति एक हजार हजार शंभर लिटर पाणी प्रमाणात घेऊन.
आपल्याला त्याची फवारणी केलं तर आपण चांगल्या त्याचं व्यवस्थापन करू शकतो. किंवा तेहतीस टक्के क्लोरीन म्हणजे ब्लिचिंग पावडर दहा किलो प्रति हेक्टरप्रमाणे जरी घेतलं तर देखील आपण या आपल्या रोगावर म्हणजे जो काही तुमचा रोग आहे त्याला आपण त्याला कंट्रोल करू शकतो. तसंच दुसरा जर रोग बघितला आपण तर खोड कुजवा रोग, हा रोग देखील आपण दहा टक्के ट्रायकोडर्मा पावडर शेणखतात मिसळून याला आपण नियंत्रण करू शकतो. तसंच करपा, हा करपा जर बघितला तर ट्रायकोडर्मा या बुरशीचा याला वापर करून आपण नियंत्रण करू शकतो. आणि रोगाची जर अधिक तीव्रता असेल तर डायथेन एम फोर्टी फाईव्ह या बुरशीनाशकाची अडीच ते चार ग्राम प्रति लिटर पाण्यामध्ये फवारणी करून आपण या करपा रोगावर नियंत्रण हे मिळवू शकतो. आणि शेवटचा आपला महत्त्वाचा रोग असतो तो टर्मिन टर्सिकम पर्णकरपा. याचे लक्षणे जर बघितले आपण तर पानांच्या शिरामध्ये लांबट तपकिरी किंवा गडद लालसर तपकिरी रंगाच्या शिरा आढळून येतात. याचे व्यवस्थापन करताना आपल्याला पेरणीपूर्वी ट्रायकोडर्मा दोन ग्राम प्रति किलो बियाणाला चोळणं, बीज प्रक्रिया करणं गरजेचं आहे. तसंच रोगाची लक्षणे दिसताच अडीच ग्राम मँकोझेब पंच्याहत्तर वेटेबल पावडर किंवा हेक्झॅकोनाझॉल पाच ई सी प्रति लिटर पाण्यात घेऊन फवारणी करणं गरजेचं आहे. तसंच एक मायनर रोग असतो ज्याला म्हणतो आपण मायडिस पर्णकरपा, हा देखील एक रोग आहे जो पिवळसर गोल किंवा अंडाकृती डाग आपल्याला पिकावर जर दिसले तर लगेच आपण याचे कंट्रोल करणं गरजेचं आहे. याचे व्यवस्थापन जर बघितलं आपण तर शेतातील संक्रमण पिकाचे अवशेष नष्ट करणं गरजेचं आहे. तसंच ट्रायकोडर्मा बुरशी अडीच किलो प्रति पन्नास किलो प्रमाणात फिरवण्याच्या प फवारणी करणं गरजेचं आहे. आणि पेरणीनंतर लक्षणे दिसताच मँकोजब अडीच ग्राम प्रति लिटर पाण्यात घेऊन दहा दिवसाच्या आत त्याला फवारणी करणं अत्यंत गरजेचं आहे. तर शेतकरी बंधूंनो, अशा पद्धतीने आपण जर मका पिकावरील ही कीड आणि या रोगाचं जर व्यवस्थापन केलं तर आपल्याला चांगल्या पद्धतीने आपण याचं नियंत्रण हे मिळवू शकतो. म्हणून आपण सर्वजण या कीड आणि रोगाला नियंत्रण करणार अशी मी आशा बाळगतो. तर एक महत्त्वाचं म्हणजे सदर जी माहिती होती शेतकरी बंधूंनो आपल्याला ही शेतकरी मासिक जे आहे आपलं जवळपास ऑगस्ट आणि सप्टेंबर जोड अंक यातून आपण ती घेतलेली आहे आणि ही दोन हजार चोवीसचा हा अंक होता. आणि ही जे काही माहिती आपणास उपलब्ध करून दिलेली आहे ती डॉक्टर मिलिंद जोशी विषय विशेषज्ञ तसंच डॉक्टर धीरेश शिंदे, डॉक्टर अल्पेश वाघ यांनी कृषी विज्ञान केंद्र बारामती यांनीही आपल्याला माहिती शेतकऱ्यांसाठी शेतकरी मासिकमध्ये पब्लिश केली आणि हीच माहिती मी आपणासाठी यूट्यूबच्या माध्यमातून घेऊन आलो, जेणेकरून आपलं चांगलं मका पिकावरील कीड आणि रोगाचं नियंत्रण आपण करण्यासाठी तर आपण सर्व म कीड व रोगचं व्यवस्थापन करावं ही नम्र विनंती. आपणास जर काही अडचणी असतील किंवा काही सजेशन असतील तर नक्कीच आपण कॉमेंटमध्ये मला कॉ कॉमेंट बॉक्समध्ये मला कॉमेंट करा. व्हिडिओला लाईक करा, आवडला असेल तर शेअर करा व अजूनही आपण जर सबस्क्राईब करायचा बाकी असेल तर सबस्क्राईब करावा ही नम्र विनंती. शेतकरी बंधूंनो व विद्यार्थी मित्रांनो, मैत्रिणींनो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान, जय विज्ञान.